परिकर्म जडायसा केवळ, कर्मे आचरे तो सकळ, कोठेही विकळ दिसो नेदी. बघा, भगवंत प्राप्ती करायचे तर कुठे सुद्धा म्हणजे मनात खंत ठेवून चालणार नाही. कर्म चांगलंच कर्म तुम्हाला करावं लागणार आहे, वाईट कर्माला हात घालून अजिबात चालणार नाही. जाणे धर्मा धर्म लक्षण सर्वांती अति सज्ञान, परी न करी प्रश्न समाधान, अप्रामाणिक जान सोय बोले. करिता प्रश्न समाधान लौकिकी वाढेल सन्मान. बघा, भगवंत प्राप्ती करत असताना अनेक जणांना काय वाटते, लोकांनी माझ्याकडे बघितलं पाहिजे. जवळजवळ असंच परमार्थ चालू आहे सध्या आता. त्याच्या वेशभूषाकडे जाऊ नका. काय भगवंत प्राप्ती करत असताना वेशभूषेचा काही संबंध नाही. तुम्ही अंगावर किती गंध लावला, किती टिळा लावला, त्याचा बी काही संबंध नाही. लोकांनी माझ्याकडे बघावं म्हणून जर तुम्ही परमार्थ करत असला, ही लौकिक दृष्ट्या केलेला परमार्थ आहे, त्याचा आणि देवाचा तीळ मात्र संबंध येणार नाही. कारण इथं कसं सांगितलंय, जे देवाला आवडतंय, आपला परमार्थ काय चाललाय, लोकाला कसं आवडतंय त्याच्यावर परमार्थ, त्याचा काही संबंध नाही. लोकांना आवडण्यापेक्षा देवाला काय आवडतंय, देवाला कितपत मान्य आहे तो केलेला परमार्थ. बघा, मी आणि देव ह्याच्यामध्ये दुसरा साक्षीदार नको आहे. आणि दुसरा साक्षीदार जर त्यात जर बघत असेल त्याला अभिमान वाढला. बघा, भक्ती मार्गात अभिमान नको आहे. इथं अभिमान वाढला, त्याचं अधपतन झालं, त्याची भक्ती पूर्णत्वाकडे जाऊ शकत नाही. करिता प्रश्न समाधान लौकिकी वाढेल सन्मान. अनेकांचं हीच झालं. अनेक सध्या बघा कलियुगामध्ये अनेक जणांचे इतका परमार्थ वाढला वाढला वाढला, पण पुढं काय झालं, तो अभिमानानं फुगला. अभिमाना इतका फुगला इतका फुगला, घराघरात त्याचे फोटो लागू लागले. ती देव राहिला बाजूला, ह्याच फोटो घराघरात. ह्यालाच लौकिक दृष्ट्या केलेला परमार्थ. मग या लागे साक्षेपे जाण उन्मत्त वचन सोय बोले, वेद स्वार्थ विहित जाणे.